सत्तावीस वर्षांनंतर दिल्ली विधानसभेत भाजपची सत्ता परतली. या निकालाचे पंधरा इंटरेस्टिंग मुद्दे नेमके काय? केजरीवाल स्वतः का पराभूत झाले? काँग्रेसला भोपळाही का फोडता आला नाही? पाहूया.
भक्कम तटबंदीच्या बुरुजाला भगदाड पडावं तसं दिल्ली केजरीवालांच्या मुठीतून निसटली. फक्त सत्ताच गेली नाही तर आपचे सेनापती अर्थात केजरीवाल देखील राजकीय युद्धात गारद झाले. त्यांचे विश्वासू शिलेदार मनीष सिसोदियांनाही मात मिळाली. दिल्लीत भाजपनं किती मोठा विजय मिळवलाय त्याचे हे दोन फोटो. पहिलं चित्र दोन हजार वीसच्या निकालानंतरचं आहे. निळ्या रंगातल्या जागांवर आपचा बोलबाला होता आणि सत्तर पैकी फक्त सात जागांवर भाजपचा केशरी रंगाचा झेंडा होता. पण दोन हजार पंचवीस निकालानंतर दिल्लीच्या सत्तेच्या नकाशाचं चित्र या प्रकारानं बदललंय. झाडू चिन्ह असलेल्या केजरीवालांचा झाडून तर आम आदमी पक्षाचा गेल्या वेळच्या तुलनेत सुपडा साफ झाला. दक्षिणेतला अपवाद सोडल्यास मोदींच्या उदयानंतर केजरीवाल हेच एकमेव असे नेते होते ज्यांच्या पक्षाला विधानसभा निवडणुकीत भाजपला पराभूत करता आलं नव्हतं. दोन हजार चौदा पासून मोदींचा राष्ट्रीय राजकारणात उदय झाला, तर दोन हजार तेरा पासून केजरीवालांनी राजकारणात पाऊल ठेवलं. दोन हजार चौदा पासून पुढची तीन टर्म मोदींच्या हाती देशाची धुरा आली आणि दोन हजार तेरा पासून पुढची तीन टर्म दिल्लीनं केजरीवालांना पसंती दिली. मोदींच्या हाती देशाची सूत्र राहिली, पण राजधानी दिल्लीत मात्र विजयापासून दूर राहत होती. त्याची प्रतीक्षा जवळपास पंधरा वर्षांनंतर संपली. सत्तावीस वर्ष म्हणजे जवळपास तीन दशकांनी भाजपनं दिल्ली विधानसभेत कमबॅक केलं. एकोणीसशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव या पाच वर्षात मदनलाल खुराना, साहिबसिंग वर्मा आणि सुषमा स्वराज दिल्लीत भाजपच्या मुख्यमंत्री होत्या. नंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा अशी पंधरा वर्ष काँग्रेसच्या शीला दीक्षित दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिल्या. दोन हजार तेरा नंतर मधल्या राजकीय घडामोडी वगळता दिल्लीची सत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत केजरीवालांकडे होती. दोन हजार तेरा पासून तीन टर्म दिल्लीतले लोकप्रिय नेते आणि आमदार राहिलेले केजरीवाल यंदा पराभूत झाले. भाजपच्या परवेश वर्मांना तीस हजार अठ्ठ्याऐंशी तर केजरीवालांना पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव मतं पडली. भाजपनं केजरीवालांना चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभूत केलं.
दोन हजार तेरामध्ये केजरीवालांना चव्वेचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर मतं पडली. त्यांनी काँग्रेसच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षितांना पंचवीस हजार आठशे चौसष्ट मतांनी पाडलं होतं. दोन हजार पंधरामध्ये साडे एकतीस हजारांची आघाडी घेत केजरीवालांनी भाजपच्या नुपूर शर्मांना पराभूत केलं. दोन हजार वीस साली सेहेचाळीस हजार सातशे अठ्ठावन्न वोट घेत तिसऱ्यांदा विजय मिळवला आणि भाजपच्या सुनील यादवांना एकवीस हजार सहाशे सत्त्याण्णव मतांनी पराभूत केलं होतं. यंदा मात्र भाजपचाच परवेश वर्मांनी केजरीवालांचा चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभव केला. दोन हजार तेरा सालापासून आपनं दिल्लीत सव्वीस बालेकिल्ले तयार केले होते. करोलबाग, नवी दिल्ली, सदर बाजार, पटपडगंज, बुराडी, कस्तुरबा नगर, शकूर बस्ती, हरिनगर, विकासपुरी, पटेल नगर, तिलकनगर, संगम विहार, त्रिलोकपुरी असे एकूण सव्वीस मतदारसंघ आपचे गड होते. मागच्या तीन विधानसभांपासून म्हणजे दोन हजार तेरा पासून आप या सव्वीसच्या सव्वीस जागा जिंकत होती. यंदा मात्र भाजपनं या सव्वीस पैकी आपचे बारा गड उद्ध्वस्त केले. दोन हजार वीस साली भाजप इथे फक्त एकच जागा जिंकली होती. दिल्लीतल्या या सव्वीस जागांच्या भागात पंजाबी, पूर्वांचल जाट आणि दलित मतदार बहुसंख्य आहेत. त्यापैकी जाट बहुल असलेल्या सर्वच्या सर्व दहा जागा सुद्धा भाजपनं जिंकल्यात. देशाची राजधानी असलेल्या दिल्ली सरकारचा कारभार सत्तर मतदारसंघातून चालतो. दिल्ली विधानसभेच्या या सत्तर जागा वेगवेगळ्या सात विभागात प्रत्येकी दहा याप्रमाणे आहेत. या सर्वच विभागात भाजपचा मोठा फायदा झाला. चांदणी चौकातल्या दहा जागांपैकी दोन हजार वीसला भाजपकडे एकही जागा नव्हती. यंदा पाच जागा आल्या. नवी दिल्ली भागातल्या दहापैकी गेल्यावेळी एकही जागा नव्हती. यंदा सहा जागा वाढल्या. ईशान्य दिल्लीत तीन जागा होत्या. यंदा आधीच्या तीन राखून इतर तीन वाढल्या. उत्तर पश्चिम दिल्लीच्या दहापैकी गेल्यावेळी एकच जागा होती. यंदा सात जागा वाढल्या. पश्चिम दिल्लीत दहापैकी एकही जागा नव्हती. यंदा तब्बल नऊ जागा मिळाल्या. दक्षिण दिल्लीत दहापैकी आधी एक जागा होती. यंदा चार वाढून एकूण पाच झाल्या. आणि पूर्व दिल्लीत दहापैकी आधी तीन जागांवर असणारी भाजप यंदा सहा जागांवर पोहोचली. दिल्ली विधानसभा निकालाची वैशिष्ट्य पाहिली तर दोन हजार वीसला फक्त आठ जागा मिळवणाऱ्या भाजपला दोन हजार पंचवीसला सहा पट म्हणजे अठ्ठेचाळीस जागा मिळाल्या. चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभव झालेल्या केजरीवालांच्या मतदारसंघात काँग्रेसच्या संदीप दीक्षितांना साडेचार हजार मतं मिळाली. सत्तरपैकी काँग्रेसच्या अडुसष्ट उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. पाच वर्षात दिल्ली विधानसभेत चाळीस जागा वाढल्या तर आम आदमी पक्षाच्या चाळीस जागा कमी झाल्या. भाजपच्या मतांमध्ये जवळपास साडेनऊ टक्के मतांची वाढ झाली आणि आपची मतं जवळपास साडेदहा टक्क्यांनी घटली. काँग्रेसची सुद्धा जवळपास सव्वा दोन टक्के मतं वाढली, पण एकही जागा मिळाली नाही.
यंदा दिल्लीत दोन आजी माजी मुख्यमंत्री, तीन दिल्लीच्या माजी मुख्यमंत्र्यांची मुलं रिंगणात होती. त्यात केजरीवाल पराभूत झाले तर आपच्या आतिशी विजयी ठरल्या. दिल्लीतील भाजपचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मांचे पुत्र परवेश वर्मांनी केजरीवालांना पराभूत केलं आणि दिल्लीतील भाजपचेच माजी मुख्यमंत्री मदनलाल खुराणांचे पुत्र हरीश खुराणा विजयी राहिले.
आ, सबसे पहले तो भारतीय जनता पार्टी के लोगों को जीत मिली है, उन्हें बधाई, और आशा करता हूं कि जो जनादेश दिल्ली की जनता ने उन्हें दिया है उसकी वो प्रतिपूर्ति करेंगे। और वे सब आम आदमी पार्टी के लाखों करोड़ों कार्यकर्ता जो अन्ना आंदोलन से आए, जिनके बहुत ही निश्चल, निष्पाप और बड़े भारत की राजनीति को बदलने के सपने की हत्या एक निर्लज्ज, नीच, मित्रहंता, आत्ममुग्ध और चरित्रहीन व्यक्ति ने की, उसके प्रति तो क्या संवेदना, दिल्ली को उससे मुक्ति मिली। और मैं ये जानता हूं कि अब जो आम आदमी पार्टी में लोग बच गए थे सत्ता के लोभ में, लालच में, पदों के लिए, उस पैसे के चक्कर में, वे सब भी अब वापस जाएंगे, लौटेंगे, कुछ अपने व्यवसायों में लौटेंगे, कुछ पार्टियों में चले जाएंगे। जंगपुरा का निर्णय आया और सामने दिखाई दिया कि मनीष हार गया, तो सदा तटस्थ रहने वाली और राजनीति से विरत रहने वाली मेरी पत्नी जो है, उसकी आंख में आंसू आ गए, वो रोने लगी, क्योंकि उसी से उसने ये कहा था कि अभी तो है ताकत, और उसने कहा था भैया ताकत सदा तो नहीं रहती। तो ये अहंकार आशा करता हूँ अगले लोग नहीं करेंगे, जो बाकी दल है वो नहीं करेंगे, इससे सबक लेंगे। और दिल्ली के नागरिकों को मैं अच्छे शासन के लिए बधाई देता हूँ। अब भारतीय जनता पार्टी अपने नेतृत्व में सरकार बनाकर दिल्ली के जो दुख थे पिछले दस वर्ष के, उन्हें दूर करे।
दिल्लीमध्ये असताना नेहमी यायचा, भेटायचा. एवढंच नाही तर हे सगळे, मी माझा वाढदिवस कधी साजरा करत नाही, पण सगळे मिळून येऊन मी जिथं राहत होतो तिथं माझा वाढदिवस साजरा करायचा आहे. एवढे सगळे मा माझ्या मागे फिरायचे. पण ज्या दिवशी पक्षाने पार्ट्या आल्या आणि पक्षाने पार्ट्या काढून सत्ता आणि पैसा याच्या भोवती फिरायला लागले, सत्ता आणि पैसा, समाज आणि देश दूर गेला. आणि सत्ता आणि पैसा डोळ्यासमोरून मग दारूचे दुकान, दारूचे लायसन्स, दारूच्या बाटल्या हे सगळं डोळ्यासमोर आलं. तेव्हापासून मी माझा संबंध तोडला.
Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.